नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण दररोजप्रमाणे आजही आपण टेट प्लस शिपाई भरती या पदाकरता अस्सल I B P S पॅटर्ननुसार दररोज मराठी प्रश्नांचा सराव ही सिरीज चालू केली आहे. तर मित्रांनो, याचा आज आठवा दिवस आहे. जे विद्यार्थी नवीन असेल असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या सिरीजला जोडा. यामुळे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळण्याची गॅरंटी तुम्हाला मी देतो मित्रांनो. तर बघा, आजचे प्रश्न ॲज कम्पॅरेटिव्ह थोडे सोपे आहे, कारण I B P S कधीकधी अशा लेवलचेही प्रश्न विचारतो, आपल्याला यामधून सांगायचं आहे. तर बघा, प्रश्न शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल नेमकं पॅटर्न काय असतो आणि कसा असतो. चला सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक एक, सवंगडी या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर बघा मित्रांनो, सवंगडी म्हणजेच काय, तर मित्र, बरोबर, पर्याय क्रमांक एक. चला समोर बघूया. भरती शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर बघा, आपण म्हणतो समुद्राला भरती आली, समुद्राला काय ओहोटी आली, तर काय भरती आणि विरुद्ध ओहोटी, पर्याय क्रमांक एक. चला समोर बघूया. तो काम करतो या वाक्याचे स्त्रीलिंगी वाक्य कोणते आहे? तर बघा, तो काम करतो आणि काय ती काम करते, तो म्हणजेच काय पुल्लिंगी आणि ती म्हणजे काय स्त्रीलिंगी, तर काय ती काम करते असते आणि तो काम करतो असतो, त्यामुळे काय पर्याय क्रमांक एक बघा, ती काम करते, इथे उत्तर यायचं आलं. समोर बघूया. बघा, हा नदीचा फार मोठा प्रवाह आहे, वाक्यार्थाला बाधा न आणता या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधा. बाधा न आणता म्हणजे काय मित्रांनो, तर वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे. बघा, तर बघा ऑप्शन बघा, आपण सरळ सरळ पर्यायामध्ये बघू. ज्या उद्गारार्थी वाक्यामध्ये काय मित्रांनो, तर उद्गारार्थी चिन्ह असते, बरोबर. यामध्ये सरळ आपण चिन्ह बघा कुठे आहे, तर पर्याय क्रमांक तीन बघा, अबब केवढा हा नदीचा प्रवाह. तर यामधून सरळ कळलं आपल्याला की पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. पण मित्रांनो, कधी कधी सर्वच जागी जर आपल्याला उद्गारार्थी चिन्ह दिले असेल तर बघा यामध्ये आपल्याला काय बघायचं असेल की वाक्याचा अर्थ न बदलला बदलला पाहिजे व वाक्य बरोबर आलं पाहिजे, या दृष्टीने तो तुम्ही उत्तर निवडा जा. समोर बघूया. तर बघा, विलासला बक्षीस मिळाले या वाक्याचे साध्या भूतकाळातील रूप ओळखा. तर आपल्याला काय ओळखायचं आहे, साधा भूतकाळ म्हणजे भूतकाळ ओळखायचा आहे. तर बघा, विलासला बक्षीस मिळाले मिळेल, मिळेलचं काय मित्रांनो काय असेल, मिळाले, बरोबर. विलासला बक्षीस मिळाले म्हणजेच काय, हे काय झालं भूतकाळ, आणि हा काय साधा भूतकाळ आहे. चला समोर बघूया.
बघा, ज्ञानेश्वरी ही संस्कृत भाषेतील कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? तर बघा कोणत्या ग्रंथावर आधारित आहे मित्रांनो? तर बघा ऑप्शन बघा, भगवद्गीता, रघुवंश, वाल्मिकी नारायण की शाकुंतल. तर काय, ज्ञानेश्वरी ही भगवद्गीता या ग्रंथावर आधारित आहे. लिहून घ्या मित्रांनो. समोर बघूया. पुढीलपैकी महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ ओळखा. तर कोणता ग्रंथ आहे मित्रांनो? ऑप्शन बघा, तीर्थरूप महाराष्ट्र, ऋतुचक्र, लीळाचरित्र, गंगाजळ. तर कोणता आहे मित्रांनो? लीळाचरित्र हा काय आहे? महानुभाव पंथाचा ग्रंथ आहे. चला समोर जाऊया. ए या क्रियापदाचे भूतकाळातील रूप ओळखा. ए याचं मित्रांनो भूतकाळातील रूप ओळखायचं आहे. मित्रांनो ए म्हणजे झाले काय? नाही. ए म्हणजे केले होईल का? नाही. ए म्हणजे गेले होईल का? नाही. तर ए म्हणजे काय? आले. काय भूतकाळ आपल्याला हे काय भूतकाळातील रूप आहे. ए म्हणजे काय? भूतकाळातील रूप काय? आले एचं. समोर बघूया. सरोज दिल्लीला राहत सरोज दिल्लीत राहते या वाक्याचा प्रयोग सांगा. तर बघा आपण अगोदर प्रयोग सा प्रयोगच्या अगोदर यामध्ये दोन पॉईंट क्लिअर करणार आहोत, कर्ता कसा ओळखायचा आणि कर्म कसा ओळखायचा. तर बघा आता यामध्ये क्रियापद बघा राहते. तर मित्रांनो क्रियापदाला जेव्हा आपण नारा नारी नारे हा प्रत्यय लावतो आणि काय तर प्रत्यय लावून विचारतो, कोण विचारतो? राहणारा कोण, राहणारी कोण. तर बघा राहणारा कोण तर सरोज. सरोज काय झाला मित्रांनो? कर्ता. नारा नारी नारे प्रश्न विचारून मित्रांनो कोण याने प्रश्न विचारायचा तर काय मिळतो? कर्ता मिळतो. तर आपल्याला काय मिळाला? कर्ता मिळाला आहे. तर काय सरोज, बरोबर. तर काय सरोज मिळाला कर्ता, बरोबर. तर काय मित्रांनो कर्त्याला काय प्रत्यय आहे का? नाही. जेव्हा मित्रांनो कर्त्याला प्रत्यय नसतो तेव्हा असतो मित्रांनो कर्तरी प्रयोग, किंवा मग मित्रांनो यामध्ये कर्ता असतो प्रथमा विभक्तीमध्ये. बघायचं ज्या वेळेस मित्रांनो कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये असतो तेव्हा मित्रांनो कर्तरी प्रयोग होतो, बरोबर. तर बघा पर्याय क्रमांक चाराचा उत्तर असेल. समोर बघूया. खालीलपैकी कोणता शब्द अकल्पितचा विरुद्धार्थी आहे? अकल्पित मित्रांनो म्हणजे काय? कल्पना केली, कल्पना न असले नसलेला, आणि कल्पित म्हणजे काय? कल्पना केलेला. तर पर्याय क्रमांक एक याचं उत्तर असेल. समोर बघूया.
शब्दांचा योग्य पदक्रम लावून लेखन नियमानुसार अचूक वाक्य सांगा. तर मित्रांनो आपण मराठी भाषा बोलणारे विद्यार्थी आहोत, तर आपल्याला मराठीमधील ह्या चुका तर व्हायलाच नको, कारण की लेखन नियम आपल्याला यायलाच हवं. तर बघा, जगात दुसरी नाही संपूर्ण आई इतकी कोणीही व्यक्ती प्रेमळ, हे वाक्य मित्रांनो बरोबर होईल का? तर नाही. तर ऑप्शन दोन बघा, दुसरी प्रेमळ व्यक् आई इतकी कोणीही जगात संपूर्ण व्यक्ती नाही, हे पण काय मित्रांनो चुकीचं वाटते, हे पण चूक आहे. तर बघा, संपूर्ण दुसरी प्रेमळ आई इतकी व्यक्ती जगात कोणीही नाही, हे पण काय चूक आहे. पण आई इतकी प्रेमळ व्यक्ती संपूर्ण जगात दुसरी कोणीही नाही, हे काय मित्रांनो अतिशय बरोबर. तर पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असेल. समोर बघूया, गायिका या शब्दाचे पुल्लिंगी रूप सांगा मित्रांनो. तर बघा, आपल्याला काय मित्रांनो पुल्लिंग रूप बघायचं आहे गायिकाचं. तर काय मित्रांनो, काय आपण काय म्हणतो गायक आणि गायिका. गायक काय मित्रांनो आपण पुल्लिंगी म्हणतो आणि गायिका आपण म्हणतो स्त्रीलिंगी, बरोबर. तर हे काय मित्रांनो गायक म्हणजे पुल्लिंगी, पर्याय क्रमांक चार. समोर बघूया, पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी शब्दाची आहे मित्रांनो. बघा, हरित आणि हिरवेगार दोन्ही बघा, हे काय दोन्ही काय समानार्थी शब्द आहे. मेहनत आणि कष्ट हे पण काय समानार्थी शब्द आहे. धन आणि संपत्ती दोन्ही काय सेम आहे, म्हणजे काय पर्याय क्रमांक तीन बघा, विश्वास आणि अविश्वास हे काय विरुद्धार्थी आहे, त्यामुळे उत्तर काय होईल पर्याय क्रमांक तीन. समोर बघूया, श्रीमती या शब्दाचे पुल्लिंगी रूप कोणते? तर कोणते मित्रांनो बघा, श्रीरंग काय, श्रीमती का, की श्रीराम की श्रीमान? तर बघा श्रीमान म्हणजेच काय पुल्लिंगी आणि श्रीमती म्हणजे काय स्त्रीलिंगी. आपण बऱ्याचदा पाहिलं असेल, आपण आमंत्रण देताना म्हणतो श्रीमती, श्रीमान, हे काय आहे श्रीमान आहे पुल्लिंगी रूप आणि श्रीमती आहे स्त्रीलिंगी रूप. ठीक आहे, समोर बघूया, पाप पुण्य हा या द्वंद्व समासाचा अचूक विग्रह शोध शोधा. तर आपल्याला मित्रांनो हा समास ओळखायचा आहे. कोणता मित्रांनो समास आपण? हा आहे द्वंद्व समास, बरोबर. तर याचा आपल्याला काय बघायचं आहे, विग्रह शोधायचा आहे. तर काय होईल, पापाचे पुण्य होईल का? तर नाही. पाप पुण्य इत्यादी होईल का? तर हे पण नाही. पाप अथवा पुण्य की पापयुक्त पुण्य, बरं बघा तर काय होईल पाप अथवा पुण्य म्हणजेच काय द्वंद्व समास. यामध्ये दोन्ही पदं महत्त्वाचे असतात, लक्षात ठेवा. जसं की राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण असे अशा प्रकारे. समोर बघूया, अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. प्रत्येकाने गरजूंना यथाशक्ती मदत करावी. तर बघा मित्रांनो, शब्द कोणता केला आहे आपण हायलाईट? यथाशक्ती, बरोबर. तर आपल्याला बघा ज्या समासामध्ये मित्रांनो आ, यथा, प्रति, गैर, बिन, दर अशा प्रकारचे मित्रांनो फारसी उपसर्ग लागत असेल तर मित्रांनो तो असतो मित्रांनो अव्ययीभाव समास. लिहून घ्या. इथे काय लागला म्हणजे यथा, यथाशक्ती, प्रति म्हणजे काय प्रतिदिन, दर म्हणजे दररोज, अशा प्रकारचे मित्रांनो शब्द जर लागत असेल तर मित्रांनो तो असतो अव्ययीभाव समास. तर लिहून घ्या तुम्ही. समोर बघूया. खालील वाक्याचे रीती भूतकाळी रूप बनवा. मधु लाडू खात जाईल. तर आपल्याला काय बनवायचं आहे? रीती भूतकाळी. बघा मधु लाडू खात असतो, मधुने लाडू खाल्ला आहे, मधुने लाडू खाल्ला, मधु लाडू खात असे. बघा हे बघा ऑप्शन बघा, पर्याय क्रमांक चार, मधु लाडू खात असे म्हणजे काय, ती काय मित्रांनो भूतकाळातली घटना आहे. खात असे, असे म्हणजे काय नेहमी खात असे, रीती म्हणजे कंटिन्यू चालू असते, चालू आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक मित्रांनो काय चार असं उत्तर असेल. एक मिनिट मित्रांनो, चला पर्याय क्रमांक काय चार. समोर बघूया. खालीलपैकी कोणते उदाहरण सकर्मक कर्तरी प्रयोगाचे नाही ते ओळखा. तर मित्रांनो बघा आपल्याला काय बघायचं आहे यामध्ये सकर्मक कर्तरी बघायचं आहे. बघा आपण खालून सुरुवात करूया. पार्थ मध खातो. खाणारा कोण मित्रांनो? पार्थ. काय खातो? मध. तर यामध्ये काय कर्म आहे? मध. त्यामुळे हे होईल का? नाही, बरोबर. तर आता बघा अर्णव पुस्तक वाचतो. तर काय अर्णव पुस्तक वाचतो. बघा वाचणारा कोण मित्रांनो? अर्णव. काय वाचतो? पुस्तक. तर पुस्तक यामध्ये कर्म आहे, यामध्ये मध कर्म आहे. गणेश पत्र लिहितो. बघा गणेश पत्र लिहितो, लिहिणारा कोण मित्रांनो? गणेश. काय लिहितो? पत्र. यामध्ये सुद्धा कर्म आहे, बरोबर. आता बघा पर्याय क्रमांक एक बघा, गायत्री घरी जाते. जाणारे कोण मित्रांनो? गायत्री. कुठे जाते? तर मित्रांनो कधीही कुठेही प्रश्न लावायचा नाही आणि स्थळ दर्शनासुद्धा मित्रांनो कधीही कर्म नसते. त्यामुळे काय पर्याय क्रमांक एकाचं उत्तर असेल. लक्षात ठेवा नेहमी, कधीही मित्रांनो कर्म दर्शवणारे म्हणजे जेव्हाही कधी मित्रांनो स्थळदर्शक शब्द मित्रांनो, जेव्हाही मित्रांनो स्थळ दाखवले जाते ते मित्रांनो ते कधीही कर्म नसते. म्हणजे काय, गायत्री घरी जाते, जाणारे कोण गायत्री, पण कुठे जाते कुठे नाही प्रश्न कधी विचारायचा नाही मित्रांनो कर्म शोधताना. त्यामुळे पर्याय क्रमांक एक याचं उत्तर असेल. समोर बघा, नाशिक येथे आयोजित झालेल्या चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर बघा, आनंद यादव, जयंत नारळीकर, फ्रान्सिस दिब्रिटो, नागनाथ कोतापल्ले. तर बघा पर्याय क्रमांक दोन, जयंत नाग नारळीकर. मित्रांनो नुकताच त्यांचं निधन झालं आहे, त्यामुळे यावर प्रश्न येऊ शकतो, तुम्ही तुम्ही लक्षात ठेवा. समोर बघूया, खालीलपैकी द्विकर्मक क्रियापदाचे उदाहरण कोणते आहे? तर बघा, आरोही लाडू खाते, खाणारे कोण? आरोही. काय खाते? लाडू. तर मित्रांनो यामध्ये काय फक्त एकच कर्म आहे, ते म्हणजे लाडू, बरोबर. त्याला थंडी वाजते, वाजणारे कोण? थंडी. मित्रांनो थंडी यामध्ये कर्ता आहे ना की कर्म, लक्षात ठेवा. आणि यामध्ये एकच कर्म आहे. तर समोर बघा, आजीने नातीला गोष्ट सांगितली, सांगणारी कोण मित्रांनो? आजी, बरोबर. काय सांगितली गोष्ट, कोणाला सांगितली? नातीला. तर यामध्ये काय मित्रांनो दोन कर्म आहे, एक नातीला आणि गोष्ट. हे काय दोन कर्म म्हणजेच काय, हे काय द्विकर्मक क्रियापद. ज्याहीमध्ये मित्रांनो दोन कर्म असते ते काय असते द्विकर्मक क्रियापद. चला समोर बघूया, त्याच्या हुशार मुलाने यंदा पहिली शिष्यवृत्ती सहज मिळवली, या वाक्यातील उद्देश विभाग कोणता आहे? तर बघा मित्रांनो, उद्देश म्हणजे काय होतो? कर्ता. उद्देश म्हणजेच काय होतो? कर्ता. तर आपल्याला काय म्हणलं आहे, उद्देश विभाग ओळखा म्हणते. तर बघा, कर्त्याच्या अगोदर जी माहिती असते मित्रांनो ते असते उद्देश विभाग. तर कर्ता कोणता आहे मित्रांनो? मुलगा, मुलाने, बरोबर. त्याच्या हुशार मुलाने यंदा पहिली शिष्यवृत्ती मिळाली, तर काय त्याच्या हुशार मुलाने हे इथपर्यंत काय होईल मित्रांनो? उद्देश विभाग होईल. तर बघा कुठं आहे पर्याय क्रमांक तीन बघा, त्याच्या हुशार मुलाने. कर्त्याच्या अगोदर म्हणजेच जे वाक्य असते मित्रांनो कर्त्याबद्दल, तो काय असतो? उद्देश विभाग, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे काय? क्रियापद, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. विधेय म्हणजे काय? क्रियापद, क्रियापद. समोर बघूया, संत तुकारामांनी कोणत्या प्रकारची रचना केली? तर बघा त्यांनी काय केलं आहे, पोवाडा लिहिला आहे का, ओवी लिहिली आहे की आख्यान काव्य? तर नाही. तर मित्रांनो तिन्ही चुकले आहे. तर याचं उत्तर काय आहे? अभंग. पर्याय क्रमांक एक, संत तुकारामांनी अभंग ही एक प्रकाराची रचना केली आहे.
बघा, खालील वाक्याचे नामातील खालील वाक्यातील नामाचे लिंग बदला. घोडा जोरात धावतो. तर मित्रांनो नाम कोणतं यामध्ये? घोडा आहे, बरोबर. तर आपल्याला याचं लिंग बदलायचं आहे. तर एक घोडा तर काय मित्रांनो, घोडाचं काय होईल मित्रांनो? घोडी, बरोबर. लांडोर तर होणार नाही, अश्व पण होणार नाही आणि गज पण होणार नाही, बरोबर. तर काय? घोडा घोडी, पर्याय क्रमांक एक. समोर बघा, अव्हेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, अव्हेर म्हणजे काय मित्रांनो? तर बघा, अव्हेर म्हणजे स्वीकार न करणे आणि विरुद्धार्थी काय होईल? स्वीकार करणे, बरोबर. पर्याय क्रमांक एक लक्षात ठेवा. अव्हेर म्हणजे काय? स्वीकार न करणे, न करणे आणि स्वीकार म्हणजे स्वीकार करणे. तर हे काय होईल मित्रांनो? विरुद्धार्थी एकमेकांचे. समोर बघूया, वचन बदला मित्रांनो. बघा, यामध्ये चार शब्द दिले आहे, विद्या, आंबा, खान आणि जीभ. तर बघा मित्रांनो, विद्या काय नाव आहे मित्रांनो मित्रांनो तर विद्या नावाचं कधीही वचन बदल बदलेल का? नाही. तर विद्याचं विद्याच राहील. ऑप्शन क्रमांक एक बघा, विद्या आलं आहे, त्यामुळे हे ऑप्शन सरळ कटलं मित्रांनो, इथं बघूच नका तुम्ही. ऑप्शन एलिमिनेट करायला शिका, त्यामधून तुम्हाला उत्तर लवकर मिळतं. तर बघा, इथे विद्या तिन्ही जागी सेम आहे. तर आंबाचं काय मित्रांनो, एक आंबा अनेक आंबे असते, त्यामुळे इथं आंबा कुठं आहे? इथं आंबा आहे, त्यामुळे हे पण कटलं, लक्षात ठेवा. आता दोन जागी बघा, विद्या आंबा, विद्या आंबे, विद्या आंबे, बरोबर. तर बघा, खानचं काय मित्रांनो काय होईल? खानचं खाणी होईल. खानचं खान राहणार का? नाही. तर पर्याय क्रमांक तीन चार बघा, चारमध्ये सुद्धा खान दिला आहे, त्यामुळे हे पण कट झालं आहे. तर उत्तर काय मित्रांनो? पर्याय क्रमांक तीन, विद्या, आंबे, खाणी आणि जिभा, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. समोर बघूया मित्रांनो, आजचे प्रश्न संपलेले आहे आपले. लेक्चर कसं वाटलं कळवा मित्रांनो. आपण ही सिरीज आता मित्रांनो इथून कंटिन्यू सुरू करणार आहोत, त्यामुळे मराठीमध्ये परिपूर्ण मार्क मिळवण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्यासोबत जोडून राहा. तुम्हाला चांगले मार्क्स मिळेल, मला मी तुम्हाला याची खात्री देतो. तर मित्रांनो, thanks for watching. भेटूया आपण उद्याच्या नवीन लेक्चरमध्ये. धन्यवाद.